संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून Maharashtra तील वातावरण चांगलंच तापलं आहे. अशातच आता आरोपी पोलिसांच्या ताब्यात असले तरी या प्रकरणात रोज नवीन धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील 4 आरोपींची पोलीस कोठडी 6 जानेवारी रोजी संपल्यानं काल त्यांना केज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. सुनावणी दरम्यान झालेल्या युक्तिवादानंतर जयराम चाटे, प्रतीक घुले आणि महेश केदार यांच्या कोठडीत 10 दिवसांची वाढ तर विष्णू चाटे याच्या कोठडीत अवघ्या 4 दिवसांची वाढ करण्यात आली आहे. देशमुखांची हत्या कशी करण्यात आली याबद्दलची माहिती मिळाल्याचं SIT कडून न्यायालयात सांगण्यात आलंय. देशमुखांच्या हत्येसाठी कोणती हत्यारं वापरण्यात आली त्या शस्त्रांची माहितीही पोलिसांनी न्यायालयात सादर केली आहे. जवळपास 9 हत्यारे वापरून संतोष देशमुखांची निर्घृण हत्या करण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. दरम्यान न्यायालयात झालेल्या दोन्ही बाजूच्या वकिलांनी काय युक्तिवाद केला, देशमुखांच्या हत्येसाठी कोणती शस्त्र वापरण्यात आली, पोलिसांकडून न्यायालयात कोणते दावे करण्यात आले, त्यातून कोणते महत्त्वाचे खुलासे झाले याविषयी जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील 4 आरोपींची पोलीस कोठडी संपल्यामुळे त्यांना सुनावणीसाठी केज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. यामध्ये विष्णू चाटे, जयराम चाटे, महेश केदारसह प्रतीक घुले या 4 संशयित आरोपींचा समावेश आहे. तसेच या प्रकरणातील प्रमुख आरोपी म्हणून सुदर्शन घुलेचे नाव समोर आल्याचं समजतंय. याचं कारण म्हणजे या संदर्भातील अपहरण, हत्या आणि खंडणी या तिन्ही गुन्ह्यांच्या तक्रारीमध्ये एकट्या सुदर्शन घुलेच्या नावाची नोंद सगळ्या ठिकाणी दिसून आली आहे. मात्र वाल्मिक कराडचा सख्खा मावसभाऊ असणाऱ्या विष्णू चाटेला या हत्येचा सूत्रधार म्हणून पाहिलं जात आहे. अपहरण आणि हत्या याचा कट रचण्यात चाटेचा मोठा सहभाग असल्याचा तसेच हत्येच्या गुन्ह्यात नावं असणाऱ्या इतर आरोपींनी विष्णू चाटेच्या संगनमतानंच हत्येचा कट रचल्याचा संशय तपास यंत्रणांना आहे. त्यामुळे CID कडून न्यायालयात विष्णू चाटेच्या वाढीव कोठडीसाठी मागणी करण्यात आली होती. संशयित आरोपी विष्णू चाटेला 18 डिसेंबरला अटक करण्यात आली होती. 28 डिसेंबरपर्यंत त्याला कोठडी सुनावण्यात आली होती. त्यानंतर पुन्हा 6 जानेवारीपर्यंत त्याच्या कोठडीत वाढ करण्यात आली होती. यानंतर काल कोठडीचा कालावधी संपल्यानं पुन्हा यावर सुनावणी झाली. यावेळी आरोपींच्या बाजूने वकील ॲडव्होकेट तिडके यांनी युक्तिवाद केला, तर पोलीस आणि तपास यंत्रणांच्या बाजूने सरकारी वकील ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांनी युक्तिवाद केला. न्यायमूर्ती SV Pawaskar यांच्या समोर केज न्यायालयात ही सुनावणी सुरू झाली. युक्तिवाद करताना सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनी सांगितले की सर्व आरोपींचे मोबाईल जप्त करण्यात आले असून तपासासाठी ते फॉरेन्सिक विभागाकडे पाठवण्यात आले आहेत.
तसेच या प्रकरणातील फरार आरोपी krushna andhale अद्याप सापडलेला नाही. त्याला लपण्यासाठी, पळून जाण्यासाठी कोणी मदत केली किंवा कोण मदत करतंय याची माहिती यांच्या चौकशी दरम्यान या आरोपींकडून मिळू शकेल, त्यामुळे ही वाढीव कोठडी गरजेची असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. कृष्णा आंधळेचा माग काढण्यासाठी तसेच या संदर्भातील सर्व गुन्ह्यांची आणि गुन्हेगारांची पाळंमुळं शोधून काढण्यासाठी या प्रकरणातील पुढील तपासासाठी कोठडी मिळणं आवश्यक असल्याचं सरकारी वकिलांनी न्यायालयासमोर वारंवार सांगितलं. SIT पथकातील पोलीस उपअधीक्षक अनिल गुजर यांनी न्यायालयात म्हटलं की हत्येचा प्रमुख संशयित आरोपी सुदर्शन घुलेला काल अटक करण्यात आली. हे आरोपी आणि घुले यांना समोर बसवून चौकशी करायची आहे. त्या चौकशीतून काही गोष्टींची स्पष्टता होईल जी पुढील तपासासाठी महत्त्वाची आहे. त्यामुळे या आरोपींची अतिरिक्त कोठडी हवी असल्याचे त्यांनी न्यायालयात सांगितले. तसेच केज न्यायालयात विष्णू चाटे संदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टींचा खुलासा करण्यात आला. समोर आलेल्या माहितीनुसार विष्णू चाटेने अद्यापही स्वतःचा मोबाईल फोन जमा केलेला नाही. सरकारी वकिलांकडून युक्तिवाद करताना यामागील गोष्टी समजून घेण्याकरता विष्णू चाटेची 7 दिवसांची अतिरिक्त कोठडीची मागणी करण्यात आली. विष्णू चाटेच्या मोबाईल फोनवरून वाल्मिक कराडचे अवादा कंपनीच्या प्रकल्प अधिकाऱ्याशी खंडणी संदर्भात बोलणे झाल्याचे सरकारी वकिलांनी न्यायालयात सांगितले. त्यामुळे तपासाच्या दृष्टीने विष्णू चाटेचा फोन महत्त्वाचा आहे, मात्र अद्याप त्याने तो जमा केलेला नसल्याचेही वकिलांनी सांगितले. आरोपीचे वकील ॲडव्होकेट तिडके यांनी युक्तिवाद करताना काही महत्त्वाच्या गोष्टींचा उल्लेख केला. ते म्हणाले, गुन्ह्यात यांचा सहभाग, गुन्हा जिथे घडला ती जागा, गुन्ह्यात वापरलेली हत्यारं जप्त झालेली आहेत, मात्र त्यांचे इंजेक्शन अद्यापही सापडलेले नाही. याबाबत कोणताही खुलासा झालेला नाही. त्यामुळे आरोपींचा हत्येमध्ये सहभाग असल्याचे सिद्ध झालेले नाही. तपास यंत्रणा समाज व राजकीय दबावाखाली येऊन हे सगळे आरोप करत आहेत, असा मोठा दावा आरोपींच्या वकिलांनी युक्तिवाद करताना केला. What are the grounds to take a custody, म्हणजेच कोणत्या मुद्द्यांच्या आधारे तुम्ही माझ्या अशिलांची अधिकची कोठडी मागत आहात? कुठलेही ठोस मुद्दे नसताना या अतिरिक्त कोठडीची काय गरज आहे? It's not a fairy tale, should curtail the freedom of my clients, म्हणजेच माझ्या अशिलांच्या हक्कांचे उल्लंघन होत आहे. कोणत्या आधारावर आरोपींना कोठडीत ठेवले आहे, असा प्रश्न आरोपींच्या वकिलांकडून विचारण्यात आला. तसेच या सगळ्या आरोपींवर एकच आरोप आहे का, किंवा या सगळ्या आरोपींनी एकच गुन्हा केलाय का? तुमच्या आजवरच्या तपासात काही आढळून आलेले नाही. तोंडी सांगून काहीच दाखवू नका, पुरावे द्या. गेल्या 20 दिवसात पोलिसांनी नेमकं काय केलं? आरोपींना शोपीस म्हणून वापरलं का, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
या आरोपींच्या पूर्वीच्या रेकॉर्डच्या आधारावर कोठडीची वाढ मागू शकत नाही. पूर्वीच्या प्रकरणांचा या घटनेशी काहीच संबंध नाही. हे सगळं मीडिया ट्रायल सुरू आहे, असा दावा आरोपींच्या वकिलांनी युक्तिवाद करताना केला. पुढे सुनावणीमध्ये पोलिसांनी आरोपींबाबत महत्त्वाची माहिती न्यायालयाला सांगितली. संतोष देशमुखांच्या हत्येचा व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागल्याचेही सांगण्यात आले. यामधून संतोष देशमुख यांची किती क्रूरपणे हत्या करण्यात आली याची माहिती समोर आली आहे. santosh deshmukh यांची हत्या करताना मारेकऱ्यांच्या डोळ्यात कोणतीही भीती अथवा पश्चाताप नव्हता. देशमुखांना मारताना आरोपी पाशवी आनंद लुटत असल्याचे सीआयडीने न्यायालयात सांगितले. तसेच सीआयडीच्या तपासात काही डिजिटल पुरावे हाती लागले असल्याची माहिती आहे. या माध्यमातून सध्या तपास केला जात असल्याचे त्यांनी सांगितले. तर देशमुख यांच्या मारेकऱ्यांना पळून जाण्यास ज्यांनी मदत केली त्यांचाही शोध घेतला जात आहे. यातील अनेकांचे मोबाईल बंद आढळून आले तर वास्तव्यास असलेल्या पत्त्यावर ते आरोपी सापडलेले नाहीत. आरोपींनी वापरलेले मोबाईल्स, त्यांचे लोकेशन्स आणि CDR या माध्यमातून तपास यंत्रणेला अनेक धागेदोरे मिळत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संतोष देशमुखांच्या शवविच्छेदन अहवालात त्यांच्या शरीरावर 56 गंभीर जखमा तर 150हून अधिक वार केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तसेच पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे देशमुखांच्या हत्येसाठी एकूण 8 ते 9 हत्यारांचा वापर करण्यात आला आहे. 41 इंचाच्या एका गॅस पाईप ज्याला एका बाजूनं करदोड्यानं बांधून त्याची मूठ करण्यात आली होती. तसंच अर्ध्या इंचाच्या लोखंडी गोलाकार पाईप ज्याला लोखंडी तारेच्या 5 क्लच वायर बसवून त्याचं हत्यार तयार करण्यात आलं होतं. तसेच लाकडी दांडा, तलवारीसारखी धारदार शस्त्र, 4 लोखंडी रॉड आणि कोयता, लोखंडी फायटर, धारदार कत्ती अशा अनेक हत्यारांनी मारहाण केल्याचं पोलिसांनी सांगितलं. कालच्या सुनावणीत पोलिसांकडून महत्त्वाच्या डिजिटल पुराव्यांचा दावा करण्यात आलाय. यामध्ये 2 व्हिडिओज, 5 मोबाईल्स आणि हत्यारांची यादी याचा समावेश आहे. तसेच त्यातील 3 हत्यारं पोलिसांना सापडल्याचीही माहिती आहे. संतोष देशमुखांच्या हत्येचा व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागलेला आहे. याद्वारे तपास यंत्रणा सध्या या प्रकरणाची उकल करत आहे. सुनावणी दरम्यान झालेल्या युक्तिवादानंतर जयराम चाटे, प्रतीक घुले आणि महेश केदार यांची पोलीस कोठडी 12 दिवसांसाठी म्हणजेच 18 जानेवारीपर्यंत वाढवली आहे. तर विष्णू चाटेची कोठडी 10 जानेवारीपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळं आता विष्णू चाटेच्या पुढच्या 4 दिवसांच्या कोठडीत काय चौकशी होणार? त्याचा मोबाईल पोलिसांच्या हाती लागणार का? विष्णू चाटे नेमकं काय लपवण्याचा प्रयत्न करतोय? खरंच विष्णू चाटेनेच खंडणीसाठी walmik karad आणि अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याचं बोलणं करवून दिलं होतं का? याचा उलगडा करणं हे तपास यंत्रणांसमोरील मोठं आव्हान आहे. आतापर्यंत झालेल्या या प्रकरणातील तपासाविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.